आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंपळदरला बिबट्याच्या हल्ल्यात गाय ठार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण, पिंजरा लावण्याची नागरिकांकडून मागणी. बागलाण तालुक्यातील पिंपळदर शिवारात बिबट्याने मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला असून गुरुवारी पहाटे भरत शंकर सूर्यवंशी यांच्या शेतातील गायीवर हल्ला केल्याने गाय ठार झाली. त्यामुळे परिसरात सर्वत्र दहशतीचे वातावरण असून तात्काळ पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी पिंपळदर गावाचे माजी सरपंच संजय पवार व ग्रामस्थांनी केली आहे. पिंपळदर गावालगत डोंगररांगा असून या परिसरात वनसंपदा बऱ्यापैकी टिकून आहे. विशेषत्वाने गुजऱ्याची टेकडी, नवेगाव शिवार आणि मांगबारी परिसरात नेहमीच बिबट्यांचे वास्तव्य राहिले आहे. परंतु अलीकडे हे बिबटे थेट गाव परिसरात दत्तक देत आहेत. गेल्या काही दिवसापासून पिंपळदर गावाच्या शिवारात ठिकठिकाणी बिबट्याने पाळीव कुत्रे, शेळ्या, मेंढ्या व इतर पाळीव प्राण्यांचा वारंवार बळी घेतल्याच्या घटना घडत आहेत. मांगबारी घाटात सटाणा कळवण रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या दुचाकी वाहनांवर देखील थेट हल्ला केल्याच्या घटना पुढे आल्या आहेत. त्यातच गुरुवारी पहाटेच्या सुमारास मांगबारी शिवारातील शेतात भरत शंकर सूर्यवंशी यांची गाभण असलेली गाय बिबट्याने केलेल्या हल्ल्यात ठार झाली. यामुळे त्यांचे नुकसान झाले. गाव परिसरात तीन ते चार बिबटे एकत्र फिरताना दिसले असून सर्वत्र दहशत पसरली आहे. बिबट्याने तर नागरिकांवर जर हल्ला केला तर याला जबाबदार कोण राहील असा प्रश्न नागरिक करत आहेत. त्यामुळे या ठिकाणी तात्काळ पिंजरा लावून वन विभागाने बिबट्यांचा बंदोबस्त लावावा अशी मागणी पिंपळदर व परिसरातील ग्रामस्थांकडून केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.